म्हणून काही मान्य मान्यवरांची एक थोडक्यात मनोगत या ठिकाणी आपण ऐकून घेणार आहोत. जे कवी निवडलेले आहेत ते आपल्या सगळ्यांना अपरिचित आहेत अशातला काही भाग नाही, तरीही थोडं विवेचन त्या कवी कविता संग्रहाच्या संदर्भात या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणून मी सर्वप्रथम या ठिकाणी विनंती करतो, असहमतीचे रंग या कविता संग्रहावर आपलं थोडक्यात मनोगत मांडण्यासाठी प्रभू राजगड राजगडकर यांना की त्यांनी असहमतीचे रंग या कविता संग्रहावरती आपलं थोडक्यात विवेचन मांडावं.
उपस्थित मित्रांनो, असहमतीचे रंग हा मागील वर्षी आलेला अशोक पळवेकरांचा पहिला कविता संग्रह आहे. आज सकाळीच मी फेसबुकला असहमतीच्या निमित्ताने अशी एक पोस्ट टाकली, दीर्घ पोस्ट आहे. काहींनी वाचली असेल, काहींनी वाचली नसेल. मी फक्त दोन तीन मुद्दे या अनुषंगाने वाचून दाखवतो. या कविता संग्रहाच्या स्वातंत्र्याला, भारताला स्वातंत्र्य म्हणून पंचवीस वर्ष उलटून गेले. स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव देशाने उत्साहात साजरा केला, पण कुणाला माहीत पुढचा इतिहास कसा लिहिला जाणार आहे. रौप्य महोत्सवानंतरचा एकूणच कालखंड या देशाच्या पुढच्या इतिहासाला कलाटणी देणारं ठरलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मे मध्ये रेल्वेचा रेल्वे कामगारांचा मोठा संप झाला, तो वीस दिवस चालला. त्यानंतर लगेच डिसेंबरमध्ये गुजरात, अहमदाबाद, बडोदामध्ये तिथल्या विद्यार्थ्यांनी एका छोट्या कारणासाठी संप केला. चार महिने या चाललेल्या संपात शंभर लोक मेले, बळी गेले आणि त्याला राजकीय वळण लागलं. त्या राजकीय वळणातून तिथलं काँग्रेसचं सरकार बळी गेलं. हे क्षमतेनं क्षमते तेव्हा बिहारमध्ये छात्र युवा संघर्ष वाहिनीच्या नावाखाली आंदोलन उभं झालं. या आंदोलनात संन्यासात गेलेले, माझा शब्द लक्षात घ्या, या आंदोलनात संन्यासात गेलेले जयप्रकाश नारायण यांना ओढले जाते आणि या आंदोलनाभोवती तत्कालीन सर्वच विरोधी पक्ष एकवटतात. या एक अराजक सदृश स्थिती देशामध्ये तयार होते. या आंदोलनाने विशेषतः संपूर्ण उत्तर भारत प्रभावित झालेला होता. या अराजक सदृश परिस्थितीला सामोरे जाताना तत्कालीन प्रधानमंत्र्यांनी आणीबाणी घोषित केली. या आणीबाणीसोबतच इंदिरा गांधी यांनी वीस कलमी कार्यक्रम जाहीर केला. त्याचे दृश्य परिणाम तसे चांगलेच होते, पण उत्तर भारतात कुटुंब कल्याण कार्यक्रमाच्या निमित्ताने काही प्रकार गैरप्रकार घडले किंवा दिल्लीच्या अजमेरी गेट जे झोपडपट्टी होती ती उठवण्यात आली, ते प्रकरण टाकलं आणि त्याचा उपयोग तत्कालीन विरोधी पक्षाने खुबीने करून घेतला. विरोधी पक्षाचे अनेक जण तुरुंगात गेले. एकवीस महिन्याची आणीबाणी उठल्यानंतर या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन निवडणुका लढल्या, जिंकल्या आहेत. या सर्व घडामोडीत देशातील एक शक्ती त्यात सामील होती. या सर्व घडामोडीत देशातील एक शक्ती त्यात सामील होती. या शक्तीला तोपर्यंत तसा फार मोठा स्पेस नव्हता, पण त्या शक्तीने या परिस्थितीचा स्वतःसाठी मोठ्या कौशल्याने वापर करून घेतला. ती शक्ती आपली शक्ती वाढवत होती. या संपूर्ण कालखंडाचा देशातील सामाजिक, राजकीय, कला, साहित्य यावर नक्कीच परिणाम झाला. या एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते अठ्याहत्तर ऐंशी या काळात अनेक कलावंतांनी लिहिले. नाटक असेल, कथा असेल, कादंबरी असेल, कविता असेल, काही दिग्गज लिहिणाऱ्यांनी आणीबाणीत तीव्र विरोध केला, आणीबाणीचा तीव्र विरोध केला, पण त्यानंतरच्या कालखंडात मात्र ते मग कुठेच दिसले नाही. अशा पार्श्वभूमीवर अशोक नामदेव पळवेकर एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान कविता लिहू लागले. त्यांच्या कविता लेखनाला साडेचार दशक झाले. एखाद्या कवीने साडेचार दशकात आपल्या कविता पुस्तक रूपात येऊ न देणे हा वाचकावर एक प्रकारे अन्यायच आहे. त्यांच्या नियतकालिकातील वृत्तपत्रातून येणाऱ्या कवितामधून त्यांची निश्चित अशी ओळख मात्र तयार तयार होत गेली होती. ते गंभीर प्रकृतीचे सातत्याने लिहित लिहित राहिले. ते कविताच लिहित नसून वैचारिक लिखाण सुद्धा करतात. त्यांची कविता नामदेव अशोक नामदेव पळवेकर यांची कविता नारायण सुर्वे, नामदेव ढसाळ, यशवंत मनोहर या कविता कविकुळाशी नाते सांगणारी आहे. त्यांची कविता केवळ प्रतिक्रिया म्हणून येत नाही, या देशातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक विश्वात घडणाऱ्या घटनांकडे ते केवळ तटस्थपणे पाहतच नाही, तर त्यामधील वैगुण्य, विषमता नेमकेपणाने आपल्यासमोर कवितेमधून मांडतात. ते वैचारिक तत्वव्यूह आपल्यासमोर ठेवतात. तो वैचारिक तत्वव्यूह म्हणजे बुद्धापासून, कबीरापासून सुरू झाले सुरू झालेला ते थेट महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियारसह यांच्या विचारांचा येथील फॅसिस्ट विचारांशी केलेला संघर्ष अशोक अत्यंत सुस्पष्टपणे कोणतीही भीड मुरवत न ठेवता सर्व प्रकारची जोखीम पत्करून आपल्यासमोर ठेवतात. इतका महत्वाचा हा कविता संग्रह अशोकने लिहिलेला आहे. फेसबुकला आपण वाचू शकता, परंतु याचं महत्व जे आहे, ज्या काळामध्ये ज्या काळामध्ये हा कविता संग्रह आलाय तो काळ आपल्यासमोर उभा आहे आणि त्या चार चार साडेचार दशकाची पार्श्वभूमी आणि हा कवी काय घडलं हे सांगतो, पण हे सुद्धा सांगतोय. म्हणजे या कविता या कवीच्या समोर नुसता इतिहास नाही, भविष्य कसं, वर्तमान कसं आहे, भविष्य कसं असेल याची सुद्धा आपल्याला हा कवी जो आहे आपल्या कवितेतून जागा दाखवतो, मार्ग दाखवतो. इतका दर्जेदार. आणि त्याचं नुकतंच या कविता संग्रहाचं बंगळुरूमधले डॉक्टर युवराज सोनटक्के यांनी हिंदीमध्ये असहमतीचे रंग म्हणून अनुवाद केलेला आहे. तो आत्ताच अधिक अनुवाद आलेला आहे. इतक्या महत्वाच्या कविता अशोक पळवेकर यांनी लिहिलेल्या आहेत आणि या कविता वाचा, या कविता संग्रह आपण घेऊन वाचावा. इतका दर्जेदार हा कविता संग्रह झालेला आहे. एका कवितेमध्ये भारतातील सहप्रवासी जे आहे, सहविचारक आहेत, त्यांच्याबाबतच लिहिलं असं नाही, सह सहविचारी लोक आहेत, सहविचारी तत्वज्ञ आहेत, त्यांच्याविषयी लिहिलेलं आहे. त्यांच्याविषयी फिडेल कास्ट्रो याविषयी लिहिताना ते असं म्हणतात, भांडवलशाहीच्या अंकित भाडोत्रींनी कितीही केली ना कोल्हेगोई तरीही तुझ्या केसाला ते लावू शकत नाही धक्का. हे आज आपल्याकडे काय चाललेलं आहे वास्तव, त्या संदर्भात सुद्धा ते फार जाणीवपूर्वक जे आहे आपल्याला इशारा देतात. ते तर पाब्लो नावाच्या एका कवितेमध्ये सांगतात. पाब्लोच्या घरी पिनोचेटनी सैनिक पाठवलं होतं आणि पाब्लो काय आहे म्हणून, तर पाब्लो घरी नव्हता. ते सैनिक काहीतरी पुस्तकं वगैरे सगळे धुणारे फेक फाक केली, पाब्लो तेवढ्यात गेला. आणि मग पाब्लो विचारलं की हा कोण आहे, तुम्हीच पाब्लोने सांगितलं. मग ते सैनिक म्हणाले, पाब्लो असा लिहितो, त्यात मी जपून ठेवल्या आहेत माझ्या बंदुका, माझा तोफखाना, माझी हत्यारं आणि वाचवू लागलो माझी एक एक कविता त्यांच्यासमोर. ते ऐकताच ते क्षणभर थांबावले, म्हणाले वेडा दिसतोय हा, आणि मला तसेच सोडून ते निघून गेले. भाडोत्रीच ते, त्यांना काय करणार कविता बिविता, देश तुमचा काय आमचा काय, सगळीकडे सारखेच आहे. हे सगळीकडे सारखं आपल्याकडे आहे. ते वास्तव पकडण्याची ताकद अशोकच्या कवितेमध्ये आहे. आपण अवश्य वाचावी एवढंच यावेळी विधान करतो, थांबतो. जय भीम, जय बिरसा.
अशोक नामदेव पळवेकरांनी असहमतीचे रंग हा कविता संग्रह येण्यापूर्वी आपली ओळख एक चांगला समीक्षक म्हणून सिद्ध केलेली आहे आणि आता हा कविता संग्रह आल्याच्या नंतर कवितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय मोलाची भर घातलेली आहे. संदर्भात हे असहमती आहे हे मी त्यांना पुरस्कार देताना पुढे बोलणारच आहे, परंतु जे कोणी या